उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनाने राज्यासह संपूर्ण देशभर हळहळ व्यक्त होत असून महाराष्ट्राची देखील मोठी हानी झाली आहे. त्यांच्या अकाली जाण्याने ठाण्यातील अजित पवार गट देखील पोरका झाला आहे. अजित पवार यांना मानणारा एक मोठा गट ठाणे शहरामध्ये सक्रिय आहे. यामध्ये प्रमोद हिंदूराव, नजीब मुल्ला, आनंद परांजपे, कॅप्टन आशिष दामले यांचा समावेश होतो. राष्ट्रवादीचे दोन गट झाल्यानंतर या तिघांनी जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाला वाढवण्यासाठी प्रयत्न केले होते. ठाणे जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट आणि भाजपने राजकीय वर्चस्व सिद्ध केलं असताना अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने देखील राजकीय पाळंमुळं जिल्ह्यात चांगली रुजवली. 2014नंतर अजित पवार यांनी ठाण्यात विशेष लक्ष देण्यास सुरुवात केल्यानंतर त्यांना मानणारा कार्यकर्त्यांचा नवीन गट तयार झाला. प्रमोद हिंदूराव हे अजित पवार यांचे अत्यंत जवळचे मानले जात होते. राष्ट्रवादी दुभंगल्यानंतर त्यांनी अजित पवारांना साथ दिली. नजीब मुल्ला आणि आनंद परांजपे यांनी देखील अजित पवारांना साथ दिली. ठाण्यात राष्ट्रवादीच्या घड्याळाची टिकटिक त्यांनी कायम ठेवली. ठाण्यात राष्ट्रवादीचे भव्य कार्यालय देखील सुरू केले. मात्र आता अजित पवार यांच्या निधनानंतर ठाणे शहरामध्ये कार्यकर्त्यांमध्ये पोरकेपणाची भावना निर्माण झाली आहे.
दादांनी मला त्यांच्या केबिनमध्ये तिथे बोलवून घेतलं आणि एका मिनिटात सांगितलं की माझ्याबरोबर तुम्ही हवेत आणि मला देण्यासारखं काही नाही. पण लगेच दुसऱ्या दिवशी मला त्यांनी महाराष्ट्राच्या संघटन सचिवाची जबाबदारी दिली. म्हणजे तातडीने निर्णय घेऊन माणसाला कामाला कसं लावायचं, त्याचा उपयोग कसा करायचा, त्याच्या गुणांचा, त्याच्या अनुभवाचा, हे दादांकडे अतिशय होतं. दुसरं, दादांकडे कुठलं काम घेऊन गेलं तर दादा बघायचे, काम होण्यासारखं असेल लगेच फोन उचलून लावणार. त्यांचा जो कोणी सेक्रेटरी PA असेल त्याला सांगायचं हे काम झालं पाहिजे. नसेल होणार तेही तेवढ्याच यांनी सांगायचे की बाबा हे कामात थोडी अडचण आहे, आपण बघू. त्यामुळे तडकाफडकी निर्णय, मी बघेन करेन, हे दादांच्या ह्याच्यात कधीच नव्हतं.
माहीत नाही आता आज काय झाले, मी तुम्हाला सांगू शकत नाही काय मन म्हणतंय आणि काय मनात आहे. पण एक आहे की राजकारणातील पुढच्या आयुष्यात खूप मोठी पोकळी निर्माण झाली. मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही एवढी मोठी पोकळी.